गावात दारू नाही पाहिजे, जुगार मटका नाही पाहिजे. आणि खरोखर सांगतो, सीता मातेला रावणानं घेऊन गेला, एका मायेच्या पाठीमागं गेला आणि स्वतःच असणारं सगळं अस्तित्व आणि कुटुंब संपवून घेतलं. म्हणून ती एक स्त्रीचा नाद नाही पाहिजे. एवढा बेकार नादाला लागू नका. तुमच्या गावाचा म्हणजे ह्या गावाचा विस्तार झाल्याशिवाय आणि विकास झाल्याशिवाय कधीच राहणार नाही. म्हणून अरे अडभंग अडभंग सदा ही अडभंग, सदा विषयामध्ये दंग, मध्ये मस्त डोले भुजंग, प्रेम कीर्तनाचा मोडून रंग झाला निसंग. त्याला वाटलं बरं झालं, देवाला नवस करत असेल, सट बंद पडावा, कार्यक्रम बंद पडावा. कारण याला ये म्हटलं का कार्यक्रमाला, महाराज तुझं काम नाही दादा, तुला खरं सांगू का, काम नाही. गायचं असताना कसं गायचं सांगू तुला, असा उताना वागू नको, वाईट नादाला लागू नको, असा उताना वागू नको, वाईट नादाला लागू नको,
असा उताना वागू नको, माझ्या नादाला लागू नको, असा उताना वागू नको, माझ्या नादाला लागू नको.
वाईट नादाला रे, वाईट नादाला, वाईट नादाला रे, वाईट नादाला, वाईट नादाला लागू नको, वाईट नादाला लागू नको. वाईट नाद म्हणजे हेच फक्त स्टेज असं आहे, साधू संतांनी वारकऱ्यांनी यायचं स्टेज एवढंच आहे. म्हणून सकळांचे येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. तुला सांगू, या गावाबद्दल बोलत नाही बरं का, वाईट नाही मध्ये पहिला जुगार, जुगार जुगार माहिती आहे का, पत्ता पत्ता, मटका आकडा, दुसरा दारू आणि तिसरं सांगायलाच नको. हे तीन नाद बेकार आहेत सर्वात जास्त. जो जो कोण दारूच्या पाठीमागे गेला, व्यसनाधीन झाला, त्याचा संसार संपला महाराज. पहिल्या सुटला गावात जर बंद काय झालं पाहिजे असेल तर सुरुवातीला दारू बंद झाली पाहिजे. तुमचं बंद काय बोला, दारू बंद झालीच पाहिजे. आपल्या गावातली बंद झाली का दुसऱ्या गावात जाऊन पेलच पाहिजे असं आहे का? नाही नाही, हा सगळंच बंद झालं पाहिजे. मग गावात दारू नाही पाहिजे, जुगार मटका नाही पाहिजे. आणि खरोखर सांगतो, सीता मातेला रावणानं घेऊन गेला, एका मायेच्या पाठीमागं गेला आणि स्वतःच असणारं सगळं अस्तित्व आणि कुटुंब संपवून घेतलं. म्हणून ती एक स्त्रीचा नाद नाही पाहिजे. एवढा बेकार नादाला लागू नका. तुमच्या गावाचा म्हणजे ह्या गावाचा विस्तार झाल्याशिवाय आणि विकास झाल्याशिवाय कधीच राहणार नाही. म्हणून असा उताना वागू नको, वाईट नादाला लागू नको. असा उताना वागू नको, वाईट नादाला लागू नको.
असा उताना वागू नको, वाईट नादाला लागू नको. असा उताना वागू नको, वाईट नादाला लागू नको.
हो हा दादा, तुला एक सांगू का? तुझ्यासाठी सोपा भारूड सोडल्यानंतर कार्यक्रम काय आला? एक साधा सोपा धंदा आहे, तेवढा करणार का तो? एक टेम्पो घे, त्याच्यावर ही साऊंड सिस्टीम वाला आहे. एक करणा देशील याला? एक करणा देशील ना? एक करणा मिशन आणि एक माईक दे. कसं चालायचं चालू दे, ह्याला काय स्वराचा पत्ता आहे. आणि तो एकच काम करायचं, टेम्पोवरती करणा बांधायचा आणि काय बोलायचं माहितीये का? टेम्पो आला टेम्पो, या पत्रा लोकांड जुन्या छत्र्या नीट करणार, टेम्पो आला टेम्पो. यात जर बिझनेस चालना मग लसूण आला लसूण. इकडे गाडी येते ना, गाडी येते का बंद झाली? हा, विजापूरला जाऊन लागतोय. मागं घोंगारले वाजा लागले तर तयार असला तर ये बाबा. असा उताना वागू नको, वाईट नादाला लागू नको. असा उताना वागू नको, वाईट नादाला लागू नको.
असा उताना वागू नको, वाईट नादाला लागू नको. असा उताना वागू नको, माझ्या नादाला लागू नको.
हो, बैशे वेशा घरी जाऊन तिशी करी हास्यवदन, स्वकरी विडे देऊन वेशा करी याचे छळन गा. हे पहा, हरिभक्त परायण जयवंत वगरे पोल्ट्री फार्म यांच्याकडून, पोल्ट्री फार्म मालक यांच्याकडून 100 रुपये दिलेत. एकही रुपया पदरचा घालणार नाही, बरोबरच बोलणार. दिले ती, अहो 50 दिले 500 म्हणजे पुढच्याचा अपमान आहे. त्याला देऊन तर उपयोग काय? तुला सांगतो, जेवढं आहे ते आपलं आहे, जे नाही ते नाही. जर मी घातला तर पदरचा फक्त 1 रुपया घालीन. कसा? याने दिली नोट, मी घालीन ठोकळा आणि तुला आज निश्चित करेन इथंच मोकळा. म्हणून सांगतो, सांभाळ घसरल पायरा, हा इशारा धोक्याचा हायरा. सांभाळ घसरल पायरा, हा इशारा धोक्याचा हायरा. ऐकून घे पोरा, चप्पल चोरा वळवळ करायची नाही र. ऐकून घे पोरा, चप्पल चोरा वळवळ करायची नाही र.
ऐकून घे पोरा चप्पल चोरा वळवळ करायची नाही रे. ऐकून पोरा चप्पल चोरा वळवळ करायची नाही रे.
घसरल पायरा, इशारा धोक्याचा आहे रे, सांभाळ घसरल पायऱ्या, इशारा धोक्याचा आहे रे. ऐकून घे पोरांनो चपल चोरा वळवळ करायची नाही रे. ऐकून घे पोरांनो चपल चोरा वळवळ कर नाही, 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 नाही.
ऐकून घे पोरा चपल चोरा वळवळ करायची नाही रे. ऐकून घे पोरा चपल चोरा वळवळ करायची नाही रे.
हो. याचन पावे काळे वदन, हा पशु मूर्ख त्या गाढवा समान. अहो, गाढवाचं कामच काय आहे? खाताना लोकांचं खायचं आणि काम मालकाचं चोख बजवायचं. त्याचं नाव काय? त्याचं नाव याचं नाव नव तुमची ओळख काय म्हणताना म्हणलं महाराज का?
गाढव.
महाराज, हा, महाराजाला गाढव म्हणू नका. हा, कधीच म्हणू नका. हो, असो, म्हणून सांगतो. हे बरं झालं, हे बरं झालं, हे बरं झालं. कसं आहे? अरे दादा, महाराज गात असताना कसा गायचं तुला सांगतो. मी लहान होतो, मी बारीक जन्माला आलो त्यावेळेला लहान होतो. तुम्ही लहान होता ना? निश्चित. आणि लहान असल्यावर माझी आजी, माझी आई, आता लोक निघाल्या, गिरणी वगैरे चक्क्या आता निघाल्या. त्यावेळेला जात्यावरचं दळण माहित आहे ना? आपण ग्रामीण भागातले माणसं आहे. जात्यावरचं दळण दळले का मावशी? जात्यावर दळले कोणी? आणि जात्यावर दळण दळायची माझी आई पहाटे 4 वाजता उठून दळण दळताना मी जागा झालो का मी रडायचो. रडायला लागला ती मांडीवर घ्यायची आणि त्याच्यावर गीतं म्हणायची आणि मग मस्तपैकी मलाही झोप लागायची, कारण ती संस्कृती होती. कसं होतं माहिती आहे का? सुंदर माझे जाते ग फिरत बहुत, सुंदर माझे जाते ग फिरत बहुत, ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला. त्या गाण्यामध्ये अर्थ सुद्धा होता, होता का नाही गाण्यामध्ये जुन्या? सासू आणि सासरा धीर तो तिसरा, सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. हो, असं मी सांगत असताना ही म्हणलं माझी बी आई गाणं म्हणत होती. मी म्हणलं माझी आई गाणं म्हणत होती ती जात्यावर. ही म्हणलं माझी बी आई गाणं म्हणत होती. मी म्हटलं कुठं म्हणत होती? तर डॉल्बीच्या पुढं. तर कशी म्हणत होती? साळूबाईला मागाईन गुई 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 गुई, आलं पुण्याचं कारकून डायडुई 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 डायडुई, साळूबाईला मागाईन आलं पुण्याचं कारकून, साळू नेलिया नेलिया पारखून नेलिया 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 पारखून नेलिया.
मग ते संस्कार याच्यामध्ये घडलं आणि मग दोघांमध्ये अंतर किती आहे बघा. वा, नाव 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 सांग, नाव सांग, ये ये ये, नाव सांग बाळा, काय अडचण नाही. नाव काय? मायाप्पा तांबे. रडायला लागला का? तांबे यांच्याकडून 51 रुपये दिले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय सांगू मी दादाला, तोंड फुटेल वादाला, या या भारुडा बाबतीत बाबा गे ए ही कुलारवाडीची पोर आहे ती, ध्यानात ठेव, हिथंच पुरतील. या या भारुडा बाबतीत नको लागूच नादाला, या या भारुडा बाबतीत नको लागूच नादाला,
या भारूड बाबतीत नको लागू तू नादाला, या भारूड बाबतीत नको लागू तू नादाला.
काय सांगू मी दादाला, नको लागूच नादाला, काय सांगू मी दादाला, तोंड फुटेल वादाला. या या भारुडा बाबतीत, या या भारुडा बाबतीत नको लागूच नादा, भारुडा बाबतीत नको लागूच नादाला,
या भारूड बाबतीत नको लागू तू नादाला, या भारूड बाबतीत नको लागू तू नादाला.
मागे केले देई टाकून. अरे बाबा, पाठीमागे तुला कळलं नाही, तू वयात आला तुला समजलं नाही, पण तू कुलाळवाडीमध्ये या स्टेजला कार्यक्रमाला आला ना, आता तर कळलं ना आपण कसं राहायचंय, कसं वागायचंय, काय खायचंय, काय प्यायचं आहे. मग इथून पुढं तर आपल्या जीवनात घडलेल्या चुका सोडायच्या, बरोबर का महाराज? जर चुकून आपण कोणाच्या नादाला लागून पिलो असेल आणि पेल्यानंतर माणूस जरा व्हायबल होते, ही तर लय जात, मी तुम्हाला दाखवीन पुढच्या स्टेज नंतर कार्यक्रमात दाखवीन. आणि मग काही जर कोण जुगार खेळत असेल महाराज, एका जुगारापायी पूर्ण महाभारत घडलं, मग आपल्या घरात व्हायला लय वेळ लागणार नाही. म्हणून मागे केले तेही टाकून, आता करी त्या भगवंताचे चिंतन, जेणे साधिले गा साधन. आलाय काय? आलाय, ये ये बाबा ये. केला जामी जनार्दन, जवळ आलास तरी ये. विठ्ठल विठ्ठल.